आपण या व्हिडिओमध्ये गोपाळ कृष्ण गोखले यांच्याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. भारताचा हिरा गोपाळ कृष्ण गोखले, जीवन, कार्य आणि वारसा. गोपाळ कृष्ण गोखले यांचे पूर्ण नाव गोपाळ कृष्ण गोखले. जन्म कधी झाला? नऊ मे अठराशे सहासष्ट, काटलुक ताजी, रत्नागिरी. गोखल्यांचे मूळ गाव कोकण होते. को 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 कोळवण जी रत्नागिरी. गोखल्यांचे शिक्षण कोठे झाले? राजाराम कॉलेज कोल्हापूर आणि एल्फिन्स्टन कॉलेज मुंबई. गोखले कोणत्या विषयात पदवी घेतली? बी ए आणि गणित. फर्ग्युसन कॉलेजमध्ये विषय शिकवले इतिहास आणि अर्थशास्त्र. गोखल्यांचे राजकीय गुरु कोण होते? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. गोखले कोणत्या विचारसरणीचे होते? मवाळ. गोखल्यांनी कोणत्या मार्गाचा पुरस्कार केला? घटनात्मक व सनदशीर मार्गाचा. महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु कोण होते? गोपाळ कृष्ण गोखले. मोहम्मद अली जिनांचे सुरुवातीचे गुरु कोण होते? गोपाळ कृष्ण गोखले. नामदार गोखले हे कोणाचे टोपण नाव होते? गोपाळ कृष्ण गोखले. भारत सेवक समाज. भारत सेवक समाजाची स्थापना कधी झाली? बारा जून एकोणीसशे पाच. या संस्थेचे मुख्यालय कोठे होते? पुणे. संस्थेचा मुख्य उद्देश काय होता? देशसेवेसाठी प्रचारक तयार करणे. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची सचिव म्हणून कधी काम केले? अठराशे एक्क्याण्णव पासून. पुणे सार्वजनिक सभेचे सचिव म्हणून निवड झाली एकोणीसशे अठराशे नव्वदमध्ये. गोखले काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? एकोणीसशे पाच बनारस अधिवेशन. पत्रकारिता व संपादन कार्य. गोपाळकृष्ण गोखले सुधारक वृत्तपत्राच्या कोणत्या विभागाचे संपादक होते? इंग्रजी विभाग, आगरकरांच्या विनंतीवरून. The nation हे साप्ताहिक कोणी सुरू केले? गोपाळकृष्ण गोखले. सार्वजनिक सभा पत्रिकेचे संपादन त्यांनी किती वर्ष केले? सात वर्ष. कोणत्या आर्थिक विषयावर गोखले सखोल अभ्यास केला होता? सार्वजनिक वित्त. अठराशे सत्त्याण्णवमध्ये कोणत्या आयोगासमोर साक्ष दिली? वेल्बी आयोगासमोर. वेल्बी आयोगासमोर जाताना त्यांच्यासोबत कोण होते? दिनशा वाच्छा. कायदेमंडळातील कार्य. बॉम्बे लेजिस्लेटिव्ह कौन्सिलमध्ये त्यांची निवड कधी झाली? अठराशे नव्याण्णवमध्ये. केंद्रीय कायदेमंडळावर निवड कधी झाली? एकोणीसशे दोनमध्ये. केंद्रीय कायदेमंडळात त्यांनी कोणाची जागा घेतली? फिरोजशाह मेहता.
कायदेमंडळातील महत्त्वाचे कार्य. कायदेमंडळातील त्यांच्या भाषणाचा मुख्य विषय कोणता असे? अर्थसंकल्प. एकोणीसशे दहा ते एक्या अकरामध्ये कोणता महत्त्वपूर्ण ठराव मांडला? मोफत आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा ठराव मांडला. प्राथमिक शिक्षणाचा ठराव सरकारने का फेटाळला? आर्थिक कारणास्तव. आंतरराष्ट्रीय प्रवास व कार्य. दक्षिण आफ्रिकेतील त्यांची भेट कधी दिली? एकोणीसशे बारामध्ये गांधीजींच्या निमंत्रणावर. एकोणीसशे नऊच्या कोणत्या कायद्यात त्यांचे योगदान मोठे होते? एकोणीसशे नऊच्या मध्ये मॉर्ले मिंटो सुधारणा कायद्यात त्यांचे मोलाचे योगदान होते. एकोणीसशे पाचमध्ये इंग्लंडला शिष्टमंडळ का नेले? भारताची गरांडी मांडण्यासाठी. त्यांना मिळालेले विशेषण आणि सन्मान. लोकमान्य टिळकांनी त्यांचा गौरव काय म्हणून केला? भारताचा हिरा आणि कामगारांचा राजकुमार. पुण्यातील सुसंस्कृत विद्वान असे त्यांना कोणी म्हटले? लॉर्ड कर्झन यांनी. त्यांना भारताचे ग्लॅडस्टन का म्हटले जाते? त्यांच्या अर्थशास्त्रातील ज्ञानामुळे. गोखल्यांनी कोणत्या ब्रिटिश पदव्या नाकारल्या? के सी I E आणि नाईटहूड. गोखल्यांनी कोणत्या कायद्याचा कडाडून विरोध केला? ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट एकोणीसशे चार. जे आज बंगाल विचार करतो ते उद्या भारत करेल हे विधान कोणाचे आहे? गोपाळ कृष्ण गोखले. रानडे इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्सची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले. गोखल्यांचे निधन कधी झाले? एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंधरा. गोखल्यांच्या निधनानंतर भारत सेवक समाजाचे अध्यक्ष कोण? शिव श्रीनिवास शास्त्री.